लोकसभेची निवडणूक काही दिवसात जाहीर होणार आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, बहुजन विकास आघाडी व मित्रपक्ष आम्ही एकत्र महाविकास आघाडी म्हणून निवडणुकीला सामोरे जात आहोत. महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत निश्चित झाले आहेत. मात्र या लोकसभेत शिंदे गट आणि भाजपला आमच्या विरोधात अद्यापही उमेदवार मिळत नाही, हे त्यांचे अपयश आहे. sindhudurg रत्नागिरीतील भाजप आणि शिंदे गटाच्या मंत्र्यांमध्ये कुवत नसल्यामुळे गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांच्यावर प्रचाराची जबाबदारी देण्यात आल्याची टीका शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे आमदार वैभव नाईक यांनी केली. विरोधकांनी कितीही धनशक्तीचा वापर केला तरी आगामी निवडणुकीत शिवसेना ठाकरे पक्षाचाच उमेदवार विनायक राऊत यांच्या रूपाने विजयी होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
लोकसभेची निवडणूक आता काही दिवसात जाहीर होतील आणि या लोकसभेच्या निवडणुकीची जाहीर होण्याच्या आधीच महाविकास आघाडीचे या मतदारसंघातील उमेदवार विनायक राऊत साहेब यांच्या प्रचाराच्या नियोजनासाठी आणि त्यांनी गेल्या 10 वर्षात विविध विकास कामं केली, त्या कामाचा आढावा घेण्यासाठी उद्या आम्ही सगळे एकत्र बसत आहोत. महाविकास आघाडी आमच्या जिल्हा प्रमुखांच्या आणि आमच्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर महाविकास आघाडीशी संबंधित असलेले काँग्रेस, राष्ट्रवादी आणि बहुजन विकास आघाडीतले काही सदस्य असे सगळे जण एकत्र बसून आम्ही या ठिकाणी उद्यापासून प्रचाराचा शुभारंभच या ठिकाणी करणार आहोत. खरं तर गेल्या 10 वर्षात राऊत साहेबांनी जे काम केलंय ते आपल्या या sindhudurg आणि रत्नागिरी जिल्ह्यातल्या जनतेच्या समोर आहे. वेगवेगळ्या भागातनं वेगवेगळे विकास कामं असू देत, मोबाईल टॉवर असू देत, मुंबई गोवा मार्गाचे चौपदरीकरण असू देत, चिपी विमानतळाचे एअरपोर्ट असू देत किंवा शासकीय मेडिकल कॉलेज असू देत, ही सगळी कामं आपल्या लोकांसमोर आहेत. त्याबरोबरच राऊत साहेबांनी गेल्या 10 वर्षात एकही भ्रष्टाचाराचा आरोप त्यांच्यावर लागला नाही किंवा सातत्याने लोकांना, सामान्य लोकांना भेटणारे खासदार म्हणून त्यांनी जी प्रतिमा बनवली तीच प्रतिमा आम्हाला येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना पुन्हा खासदार बनवण्यासाठी पुरेशी आहे. दुसरीकडे आपण बघितलं असाल की भाजप आणि शिंदे गट ह्यांना मात्र आता उमेदवार भेटत नाही वस्तुस्थिती आहे. आणि त्याचबरोबर या जिल्ह्यामध्ये 3-3 मंत्री आहेत, या जिल्ह्यामध्ये एक केंद्रीय मंत्री आहे, असं असून सुद्धा गोव्यात ह्यांच्यावर लोकांचा विश्वास नाही हे आता आम्ही म्हणत नाही, तर त्यांनी भाजपच्या लोकांनी सिद्ध करून दाखवलंय की त्यांनी शेजारच्या गोवा असलेल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यावर त्यांच्या प्रचाराची प्रमुख म्हणून नेमणूक केलेली आहे. म्हणजे 4-4 मंत्री असून सुद्धा इथल्या नेतृत्वाला त्यांच्यावर प्रचार प्रमुखाची जबाबदारी देवंसं वाटत नाही भाजपच्या नेत्यांना, आणि त्यामुळेच इथल्या भाजपच्या लोकांनी आपली काय कुवत आहे भाजपच्या याच्यावर ही करावी. म्हणूनच इथल्या कुठल्याही नेत्याला भाजपचं तिकीट मिळणार नाही आम्ही वारंवार सांगतोय, आणि तिकीट मिळालं तर त्यांनी ते निवडणूक लढून दाखवावे असं आमचं वारंवार आव्हान आहे आणि तेच आव्हान आमचं कायम राहणार आहे. आणि कोणी प्रचार करून बसले, किती धनशक्ती असू दे, त्या धनशक्तीचा पराभव या मतदारसंघातील जनता उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली करेल याचा आम्हाला ठाम विश्वास आहे.
राऊत साहेबांच्या 10 वर्षाच्या कार्यकालाचा त्यांनी जे कामं केली त्याचा लेखाजोखा उद्या मांडला जाणार आहे. त्यासाठी सर्वच पदाधिकारी महाविकास आघाडीतले उपस्थित असतील. आत्ताच सर्वांनी आवाहन केलं. हा बुद्धिवंतांचा जिल्हा आहे. ही जी परंपरा होती बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते, ही परंपरा गेल्या 10 वर्ष राऊत साहेबांनी राखलेली आहे. तळागाळात जाऊन लोकांचं काम केलेलं आहे, जनतेचे प्रश्न सोडवलेले आहेत. अगदी माचाळसारख्या टोकावरती सुद्धा त्यांनी विकास नेलेला आहे. पण हेच करत असताना समोर ज्यांना केंद्रीय मंत्रीपद हे फक्त उद्धव, आदरणीय आमचे पक्षप्रमुख उद्धव साहेब यांच्यावरती आरोप करण्यासाठी देण्यात आलं, त्यांना विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा देता आलेलं नाही. तिथे आज एवढी वाईट परिस्थिती, म्हणजे कोकणाचा जो आज एक बहुमान होता केंद्रामध्ये की एक बुद्धिवंतांचा जिल्हा आणि इथून येणारा खासदार हा प्रचंड हुशार आणि बुद्धिमान असतो, तर त्याला काळीमा लावायचं काम हे यावेळच्या केंद्रीय मंत्र्यांमुळे झालेलं आहे. कुठल्याही त्यांच्या खात्याचा, MSME खात्याचा एकही उद्योग या भागात आणू शकलेले नाही. तिथे हाऊस चालू असताना हाऊसमध्ये प्रश्न विचारले त्याचं उत्तर देता येत नाही. त्यांच्याकडे फक्त एकच गोष्ट आहे, ती म्हणजे उद्धव साहेबांवर आणि शिवसेनेतल्या नेत्यांवरती बळत राहिलं आणि त्याची बक्षिसी म्हणून त्यांना ते केंद्रीय मंत्रीपद मिळालं. आज पूर्ण राणे परिवार म्हणजे ज्यांचा दहशतवाद संपवायचं काम हे आमचे आदरणीय वैभवजी नाईक आमदार विनायकजी राऊत साहेब यांनी केलं, तर त्याची प्रचिती ही काल आत्ताच काही दिवसापूर्वी तुम्हाला चिपळूणच्या सभेमध्ये आली. भास्कररावांच्या इथे म्हणजे व्यासपीठावरती महिला असताना सुद्धा किती शिवराळ आणि घाणेरड्या भाषेत यांच्या परिवारातला सदस्य बोलतो, याचं जिवंत उदाहरण हे आपल्या सर्वांसमोर आहे. ही सिंधुदुर्गातली जनता ही नक्कीच हुशार आहे, बुद्धिमान आहे आणि ती नक्कीच योग्य तो निर्णय घेईल आणि राऊत साहेबांना पुन्हा 2.5 लाख मताने निवडून देईल. कारण आमचा उमेदवार हा बिनजोड आहे. आजपर्यंत कोकणामध्ये ही सीट डिक्लेअर करायची अजूनही त्यांची ताकद होत नाही. हीच खरी विनायक राऊत साहेबांच्या कामाची पोचपावती.
रत्नागिरी sindhudurg लोकसभेचे खासदार आदरणीय विनायकजी राऊत हे पुन्हा एकदा लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये या मतदारसंघाचे उमेदवार म्हणून महाविकास आघाडीच्या वतीनं, शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जाणार आहे. त्यानिमित्तानं उद्या सकाळी 5 मार्च सकाळी 10:30 वाजता मातोश्री कार्यालय कणकवली येथे महाविकास आघाडीच्या सर्व प्रमुख नेत्यांची, त्याचबरोबर शिवसेनेचे संपूर्ण जिल्हा कार्यकारिणी, 8 तालुक्याच्या सर्व तालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपतालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, मोठ्या संख्येनं सर्व शिवसैनिक त्या बैठकीला उपस्थित राहणार आहे. खऱ्या अर्थानं उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं एक नियोजनाची ही एक पहिली बैठक या निमित्तानं महाविकास आघाडीची होत आहे. खरं तर जो गेल्या 10 वर्षामध्ये खासदार विनायक राऊत साहेबांनी जे काम या मतदारसंघामध्ये जे विकासाचं असेल, जनसंपर्काचं असेल, महाविकास आघाडी म्हणून सगळ्यांना समोर बरोबर घेऊन केलेलं कार्य असेल आणि एक शिवसेनेचा एक विचार घेऊन आदरणीय उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली या मतदारसंघामध्ये जे केलेलं काम आहे त्याचा सर्व जो लेखाजोखा आहे, जे सगळं कार्य आहे, त्या कार्याच्या अहवालाचं प्रकाशन हे सुद्धा त्या निमित्तानं होणार आहे. खरं तर या संपूर्ण जिल्ह्यामध्ये खासदार विनायक राऊतांच्या नेतृत्वाखाली आमदार वैभव नाईक असतील, जिल्हा संपर्क प्रमुख अरुणभाई दुधवडकर असतील आणि उपनेते गौरीशंकर खोत असतील, या सगळ्या नेत्यांच्या माध्यमातून जिल्ह्यातली जी आमची सगळी टीम आहे या ठिकाणी सतीशजी सावंत आहेत, आपल्या अतुलजी रावराणे आहेत, जिल्हा प्रमुख संजय फडके आहेत, महिलांच्या नीलम पालव आहेत, शहरचे आमचे प्रमोद मसूरकर आहेत, आमदार वैभव नाईक आहेत आणि तालुका प्रमुख शैलेश भोगले आहेत, या ठिकाणी सगळे आज उपस्थित आहेत. खरं तर म्हणजे या मतदारसंघाला एक परंपरा लाभलेली आहे, कारण बॅरिस्टर नाथ पै, मधु दंडवते आणि हीच परंपरा जोपासण्याचं काम गेले अनेक वर्ष खासदार विनायक राऊत या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी करतायत. आणि उद्याच्या या सगळ्या निवडणुकीच्या माध्यमातून जनतेच्या प्रेमातनं, जनतेच्या आशीर्वादातनं जवळजवळ लाखोंच्या मतधिक्याने खासदार विनायक राऊत हे या मतदारसंघात विजयी होतील. पहिल्या निवडणुकीमध्ये 1.5 लाखाचं मतधिक्य हे त्या ठिकाणी खासदार विनायक राऊतांनी या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये घेतलेलं होतं. दुसऱ्यांदा जवळजवळ ते 1.75 लाखांनी त्या ठिकाणी निवडून आलेले होते आणि आता तिसऱ्यांदा विजयाची हॅट्रिक करत असताना जवळजवळ 2.5 लाखाच्या मतधिक्याने खासदार विनायक राऊत निवडून येतील अशा प्रकारचं या संपूर्ण मतदारसंघामध्ये एक वातावरण त्या निमित्तानं आहे.
खरं तर संपूर्ण देशामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रामध्ये आमचे नेते आदरणीय या राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेना प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील, आपले आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील आणि काँग्रेसचे नेते देशाचे राहुलजी गांधी असतील आणि त्याचबरोबर इतर सर्व महाविकास आघाडीमध्ये जे जे त्या ठिकाणी सामील झालेले पक्ष आहेत त्या सगळ्यांना त्या ठिकाणी एकत्रितपणे आम्ही या सगळ्या निवडणुकीला त्या ठिकाणी सामोरे जाणार आहोत. खरं तर या जिल्ह्यामध्ये जी राणे भाजप आहे किंवा जी भाजप आहे त्याच्यामध्ये जी राणेंची जी कार्यपद्धती आहे ती आपण त्या ठिकाणी पाहिलेली आहे आणि जी एक राजकीय अपप्रवृत्ती या सगळ्या मतदारसंघामध्ये एक आहे, या राजकीय अपप्रवृत्तीला संपवण्याचं काम लोकशाहीच्या माध्यमातून इथली जनता, या मतदारसंघातली जनता त्या ठिकाणी करणार आहे. कारण ज्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये दहशतवाद झाला, या मतदारसंघामध्ये गुंडगिरी झाली आणि कुठंतरी एक अहंकार की आपणच या जिल्ह्याचे मालक आहोत, या मतदारसंघाचे मालक आहोत, अशा प्रकारची एक जी भाषा होती ती भाषा या जिल्ह्यातल्या जनतेनं त्या ठिकाणी दोन निवडणुकांमध्ये म्हणजे खासदार विनायक राऊत हे दोनदा खासदार झाले आणि त्याचबरोबर वैभव नाईकांसारखं एक तरुण नेतृत्व हे राणेंना पराभूत करून त्या मतदारसंघामध्ये ते दोनदा त्या ठिकाणी आमदार झाले. मग हा या sindhudurg जिल्ह्याचा राजकीय इतिहास आहे आणि म्हणून पुन्हा त्या राजकीय इतिहासाची पुनरावृत्ती करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. जनतेचं प्रेम आणि जनतेचा आशीर्वाद नक्कीच त्या ठिकाणी मिळेल आणि म्हणून उद्या या सगळ्या एका महाविकास आघाडीच्या बैठकीचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि म्हणून सगळ्याच महाविकास आघाडीतल्या सगळ्या घटक पक्षांना या निमित्तानं एक आमंत्रण म्हणा या निमित्तानं देतोय आणि सगळ्या शिवसेनेच्या सर्व पदाधिकारी, महिला असेल, युवा सेना असेल आणि बेसिक शिवसेना असेल, हे सगळेच त्या निमित्तानं उपस्थित राहतील.